छत्रपती संभाजीनगर शहरातील महत्त्वाचे समजल्या जाणाऱ्या क्रांतीचौक पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकपदी शुभांगी देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली, तर बेगमपुरा ठाण्याच्या निरीक्षक पदाचा पदभार रेखा लोंढे यांना देण्यात आला आहे. या बदल्यानंतर आता आयुक्तालयात पाच पोलीस ठाण्याचा पदभार महिला अधिकाऱ्यांना सांभाळत आहे. यापूर्वी सायबर पोलीस ठाण्याच्या निरीक्षकपदी गीता बागडे तर वेदांतनगरच्या निरीक्षकपदी प्रवीणा यादव यांचा पदभार देण्यात आला आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या राज्यस्तरीय बदल्यांनंतर शहरातील वरिष्ठ पोलिसांच्या अंतर्गत बदल्यांची यादी बुधवारी जाहीर झाली. एकाच वेळी सहा महत्त्वाच्या निरीक्षकांची नागपूर व अन्य ठिकाणी बदली झाल्याने अनेक ठाण्यांचे निरीक्षकपद रिक्त झाले. दरम्यान एमआयडीसी सिडकोचे निरीक्षक गौतम पातारे यांच्याकडे सिडको ठाण्याच्या निरीक्षकपदाचा अतिरिक्त कारभार सोपवण्यात आला. यामध्ये शुभांगी देशमुख यांची नागपूर शहर व क्रांती चौक येथे बदली करण्यात आली. रेखा लोंढे यांची अमरावती शहरातून बेगमपुरा, सुनीता मिसाळ यांची बेगमपुरा ते हर्सुलमध्ये बदली करण्यात आली. जनार्दन साळुंखे विशेष शाखा यांची दौलताबाद बदली करण्यात आली. राजेंद्र होळकर यांची क्रांती चौक ते छावणीमध्ये बदली करण्यात आली आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.